नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. मी आहे सानिका परबकर. आज आपण पाहणार आहोत पर्यावरण दिन आणि वटपौर्णिमेच्या अनुषंगाने राबवण्यात आलेला एक प्रेरणादायी उपक्रम, जो आहे पर्यावरण रक्षण आणि स्त्री शक्तीच्या सहभागाचे उत्कृष्ट उदाहरण. कोल्हापूर जिल्ह्यातील सरनोबतवाडी येथील उजळाई कॉलनीमध्ये दैनिक सकाळ तनिष्का ग्रुपच्या वतीने आणि सामाजिक कार्यकर्त्या सो दीपिका खापणे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला. लोकनियुक्त सरपंच शुभांगी आडोसर यांच्या हस्ते वडांचे पूजन करून वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमात दीपिका खापणे, सारिका माळी, रेखा कांबळे, अश्विनी पाटील, कविता देशमुख, सुषमा पाटील, वैशाली जाधव, अंजली पोवार, पूजा कदम, मंगल शिंदे आणि परिसरातील अनेक महिला सहभागी झाल्या. महिलांनी पारंपरिक वटपूजन पार पाडले. पूजेनंतरचे साहित्य निर्मल्यादानाच्या स्वरूपात सेंद्रिय खताच्या रूपांतरित करण्यात आले, जे नवरोपित झाडांना समर्पित करण्यात येणार आहे. या उपक्रमात निसर्गपूजन, महिला सहभाग आणि पर्यावरण प्रेम यांचे सुंदर उदाहरण पाहायला मिळाले. ही होती एक सकारात्मक प्रेरणादायी बातमी, फक्त इंडियन पोलीस मित्र न्यूजवरूनच. अशाच बातम्यांसाठी पाहत राहा Indian police Mitra Bharat news channel.